हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. तर तुम्ही बघतच असाल की आपण वाळवणाच्या रेसिपीज बघत आहोत. तर जगातील सगळ्यात खुसखुशीत कुठलं पापड असेल तर हे आज मी जे दाखवणार आहे ते आहे. तर अगदी खुसखुशीत, तुम्ही खाताना तुम्हाला कळणार देखील नाही की तुम्ही इतकं खुसखुशीत हे अगदी पातळ आणि एकदम चविष्ट असे हे पापड आहेत. तर हे पापड आपण बटाटयापासून बनवणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि ह्याचं एक सिक्रेट गोष्ट तुम्हाला मी नंतर पुढे जाऊन व्हिडिओमध्ये सांगेन, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी तुम्हाला आवाज दाखवते. तर अगदी खुसखुशीत, कुरकुरीत आणि एकदम हलके फुलके. तर आवाज ऐकू शकता तुम्ही. तर पाहिलं ना, अगदी खुसखुशीत आणि तोंडात टाकता विरघळणारे हे पापड कसे बनवायचे हे आता आपण पाहूया. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे माझ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर इथे फक्त तीन बटाटयापासून आपण हे पापड बनवणार आहोत. तर तीन बटाटयापासून आपण जवळपास सत्तर ते ऐंशी पापड बनवू शकतो. तर इथे तीन बटाटे मी कच्चे घेतलेले आहेत, त्याची वरची साल काढून हे पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे बटाटे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर चाकूच्या मदतीने आपल्याला अशा प्रकारे मोठ्या मोठ्या फोडी किंवा तुम्ही लहान फोडी केला तरी चालू शकतं. तर अशा प्रकारे आपल्याला हे चाकूच्या मदतीने फोडी कट करून घ्यायच्या आहेत. तर ह्या ज्या फोडी आहेत त्या लगेच आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत, कारण बटाटे जास्त वेळ जर असेच हवेशी संपर्कात आले तर ते काळे पडण्याची शक्यता असते, त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात स्टार्च असते. त्यामुळे अशा प्रकारे कट केल्यानंतर एक एक बटाटा लगेच आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर इथे हे बटाटे आपले कट करून झालेले आहेत. तर इथे मी बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला सर्व बटाटे घालून घ्यायचे आहेत आणि आपल्याला साधारणतः एक दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने आपल्याला हे धुवून घ्यायचे आहेत. तर इथे स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घेतल्यानंतर त्यातील जे पांढरं पाणी असतं म्हणजे त्यातील जे स्टार्च आहे ते निघून जाण्यास मदत होते. तर अशा प्रकारे हाताने चोळून अगदी व्यवस्थित आपल्याला हे पाणी काढून स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुतलेले आहेत. आता हे बटाटे आपण वापरू शकतो. तर आता काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण जे बटाट्याच्या फोडी करून घेतल्या होत्या त्या आता इथे घालून घ्यायचं आहे. तर तीन बटाट्यासाठी इथे मी साधारणतः एक वाटीभर पाणी घालून घेत आहे. सुरुवातीला एक वाटी पाणी घालून आपल्याला ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आवश्यकता पडल्यास तुम्ही वरून अर्धी वाटी पाणी वापरू शकता. तर साधारणतः दीड ते पावणे दोन वाटी ते पाणी वापरून मी ते त्याची बारीक अशी पेस्ट बनवलेली आहे. तर ही जी बटाट्याची पेस्ट आहे ती डायरेक्ट न वापरता आपल्याला पुरणाच्या जाळीने किंवा तुमच्याकडे कोणतेही चाळण असेल तर त्याच्याने सुरुवातीला आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. त्यामुळे जो वरचा चोथा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि बाकीचं जे बटाट्याचा रस आहे तो आपल्याला सेपरेट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे चाळणीच्या मदतीने आपल्याला हे बाजूला करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं हे बटाट्याचं पातळ रस आपल्याला मिळालेला आहे. आता काय करायचं आहे, हे रस आहे ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे, त्यानुसारच आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे कढईमध्ये मी काय करते, आपल्याला हे प्रमाण मोजून घेते. तर इथे एक बाऊल, दोन बाऊल आणि साधारणतः तीन बाऊल किंवा तीन वाटी इतकं आपलं हे बटाट्याचा रस निघालेला आहे. आता तीन वाटीसाठी आपल्याला चार वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. तर एक वाटी, दोन वाटी, तीन वाटी आणि ते शेवटची चौथी वाटी ते मी पाणी घेतलेलं आहे. तर अगदी परफेक्ट प्रमाण, योग्य प्रमाणानुसारच पाणी मी सांगितलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, एक चमचा मी ते चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. तर तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही घालू शकता किंवा तुम्ही चिली फ्लेक्सऐवजी हिरवी मिरची मिक्सरला वाटून त्याची पेस्ट देखील घालू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक अर्धा चमचा इथे पापडखार घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व आपल्याला गॅसवर ठेवून व्यवस्थित आपल्याला मोठ्या आचेवर शिजवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला तुम्हाला हे पातळ वाटेल आणि तुम्हाला हे थोडं कलर चेंज झालेलं वाटेल, कारण बटाट्याचा हळूहळू कलर चेंज होऊ लागतो. आता इथे गॅसवर ठेवलेलं आहे. आता मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे असं सतत ढवळत राहायचं आहे. तुम्ही बघू शकाल की पुढे जाऊन याचा कलर आणखीन थोडा डार्क व्हायला लागतो. बटाट्याच्या गुणामुळे ह्याचा कलर चेंज होतो, पण त्याच्या चवीमध्ये अजिबात फरक पडत नाही. चवीला अत्यंत चांगले अशी बनतात. तर सतत ढवळत राहिल्यानंतर आपल्याला तुम्ही बघू शकता अशा प्रकारे थोडा त्याचा कलर डार्क बनतो. आता आपलं हे घट्ट पीठ झालेलं आहे. आता पीठ शिजले का नाही कसं चेक करायचं, तर पळीच्या उलट्या भागावर अशा प्रकारे तुम्ही बोटाच्या मदतीने मधून रेष मारू शकता. आता ते जर पीठ घट्ट असेल तर ते अजिबात एकमेकांना चिकटणार नाही. तर आपले हे पीठ व्यवस्थित तयार झालं आहे असं समजावं. आता गॅस बंद केलेला आहे. आता आपण हे ह्याचे पापड घालून घेणार आहोत. एका कागदावर अशा प्रकारे आपण पळीच्या मदतीने हे पापड घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मोठे किंवा छोटे किंवा जाड देखील हे पापड बनवू शकता. तर अत्यंत सोप्या पद्धतीने अगदी कमी साहित्यामध्ये होणारे हे बटाट्याचे पापड अत्यंत खुसखुशीत आणि जगातील अत्यंत सोपी आणि खुसखुशीत असे पापड बनतात. तर अशा प्रकारे पळीच्या मदतीने तुम्ही सर्व पापड घालून घेऊ शकता. तर साधारणतः दोन दिवस उन्हात वाळवल्यानंतर आपले हे पापड अगदी काचेसारखे ट्रान्सपरंट झालेले आहेत. आता आपण तेल तापवून हे तुम्हाला फ्राय करून दाखवते. तर अशा प्रकारे आपले पापड अगदी कुरकुरीत पातळ वाळलेले आहेत आणि दिसतात ते अगदी काचेसारखे ट्रान्सपरंट.
आता इथे कढई गरम करून घेतलेली आहे. आता आपण टाकून बघतोय. आणि याची खासियत म्हणजे किंवा एक ट्रिक म्हणजे तुम्ही सुरुवातीला तेल अगदी चांगलं तापून घ्या आणि गॅस बंद करून द्या आणि आणि बंद गॅसवर तुम्ही आरामामध्ये दहा ते पंधरा पापड आरामात तळू शकता. तर अगदी आहे की नाही छान अशी महत्त्वाची गोष्ट, कारण हे पापड अगदी पातळ असल्यामुळे त्याला गॅसचा जास्त वापर लागत नाही. त्यामुळे एकदा का तुम्ही तेल तापून घेतला की तुम्ही गॅस बंद करून अशा प्रकारे दहा ते बारा पापड आरामामध्ये तळू शकता. तर अगदी खुसखुशीत असे आपले हे बटाट्याचे पापड तयार झालेले आहेत. तर मी तुम्हाला इथे दाखवते अगदी खुसखुशीत खमंग आणि दिसायलाही अगदी अप्रतिम असे हे बटाट्याचे जगातील सगळ्यात खुसखुशीत असणारे पापड तयार झालेले आहेत. तर मी तुम्हाला आवाज दाखवते. तर पाहिलं ना, अगदी हलकं हलके फुलके असे हे पापड तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. भक्तीच्या स्वादिष्ट आणि पौष्टिक रेसिपीज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.